ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त देशभर राबवण्यात येणाऱ्या seva pandharwada अभियानाअंतर्गत dhayri shivne विभागात विविध समाज उपयोगी उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. या शिबिराचे नेतृत्व मंडलाध्यक्ष rupesh ghule patil यांनी केले. वीस सप्टेंबर रोजी श्री गणेश मंगल कार्यालय, नांदेड फाटा, सिंहगड रोड येथे भरलेल्या कार्यक्रमाचे उद्घाटन भाजपा शहर अध्यक्ष धीरज घाटे आणि खडकवासल्याचे आमदार भीमराव अण्णा तापकीर यांच्या हस्ते झाले. यावेळी बोलताना धीरज घाटे म्हणाले की, rupesh ghule patil यांनी नागरिकांना जोडून हा उपक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. त्यांचा हा आदर्श समाज उपयोगी उपक्रम आहे. तर आमदार तापकीर यांनी घुले पाटील यांच्या कार्याचा गौरव करून पुढील वाटचालीस शुभेच्छा देखील दिल्या. नागरिकांसाठी उपयुक्त सेवा. एच व्ही देसाई नेत्र रुग्णालयातर्फे मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया, my medipath diagnostic सवलतीच्या दरात रक्त तपासणी, ई श्रम कार्ड, Ayushman card, Aadhaar card दुरुस्ती, H S R P number plate शिबिर, स्थानिक उद्योजकांच्या वस्तूंचे वोकल फॉर लोकल प्रदर्शन व विक्री. विशेषतः महिलांनी मोठ्या संख्येने मोफत आरोग्य तपासणीचा लाभ घेतला. उपस्थित नागरिकांनी आयोजक rupesh ghule patil यांचे आभार मानत त्यांना आमचे आरोग्य दूत म्हणून गौरविले. मान्यवरांची उपस्थिती. या शिबिराला शहर उपाध्यक्ष सचिन मोरे, धायरी वडगाव मंडळ अध्यक्ष यशवंत लायगुडे, महिला अध्यक्षा रश्मी घुले पाटील, तसेच गंगाधरजी भडावळे, दत्ताभाऊ कोले, सचिन दांगट, बापूसाहेब पोकळे, अनिल मते, रमेश गायकवाड, अभिजित धावडे, उमेश सरपाटील, मनीषाताई मोरे, जयश्रीताई पोकळे, अशोक मते, विशाल कदम, तेजस कुळावले, किशोर पोकळे, निखिल धावडे, किरण हगवणे, आकाश शेठ शिंदे, गणेश वांजळे, अजित कारले आदी मान्यवर उपस्थित होते. या उपक्रमासाठी हेमेंद्र जोशी सह संयोजक, अजित कारले व किरण हगवणे सहसंयोजक, तसेच गिरीश वसेकर सोशल मीडिया प्रमुख यांनी विशेष परिश्रम घेतले.
आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टी खडकवासला मंडळाच्या माध्यमातून काही गृहोपयोगी वस्तू किंवा महिलांसाठी काही साहित्य या ठिकाणी या प्रदर्शनाच्या माध्यमातून होममेड वस्तू बऱ्यापैकी दिसत आहेत. आणि या निमित्ताने दोन गोष्टी आहेत. एक तर आमच्या महिला भगिनींना मोदीजींनी जे सांगितलंय की आपल्याकडं एखादी वस्तू बनवली पाहिजे आणि ती आपल्या या भागातल्या नागरिकांच्या मार्फत त्याची विक्री झाली पाहिजे, म्हणजे आपल्या देशातल्या उत्पादनांना चालना देण्याच्या दृष्टीने मला असं वाटतं की हा उपक्रम अत्यंत स्तुत्य आहे. मोदीजींच्या वाढदिवसाच्या निमित्ताने seva pandharwada चालू आहे आणि या सेवा पंधरवड्याच्या माध्यमातून अशा उपक्रमांच्या माध्यमातून अधिकाधिक लोकांना त्याचा उपयोग व्हावा ही भारतीय जनता पार्टीच्या सर्वच कार्यकर्त्यांची धारणा आहे. आज या उपक्रमाचं उद्घाटन या विधानसभेचे आमदार भीमराव अण्णा तापकीर आणि सर्वच पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत झालं. मी या उपक्रमाला मनापासून शुभेच्छा देतो.
देशाचे पंतप्रधान लाडके आपले सर्वांचे नरेंद्रजी मोदी यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त सर्व मंडलामध्ये प पूर्ण याच्यामध्येच कार्यक्रम चालू आहेत. त्यानिमित्त सेवा पंधरवड्यामध्ये आम्ही आता नुकतेच स साफसफाई असेल, मंदिरांची साफसफाई, जागोजागी साफसफाई, तसेच महाआरती त्यांच्या वाढदिवसानिमित्त केलेली आहे. आणि आता या निमित्त हा एक कॅम्प भरवलेला आहे आपण की लोकल टू वोकल पद्धतीचा, म्हणजे जे आपले इथं तयार स्वतः तयार केलेले पदार्थ इथं विक्रीसाठी, जो आपला आता महाराष्ट्राचं चालू आहे सर्वीकडंच किंवा इथल्या लोकांना तो बाजारपेठ मिळावं त्या पद्धतीचे एक आपण हा कॅम्प भरवला आहे. त्याच्याबरोबर मेडपॅथ लॅब यांच्यातर्फे पन्नास टक्के सवलतीमध्ये रक्त तपासणी असेल, आधार कार्ड असेल, Ayushman card, O T M card O T M card असेल, ई श्रम कार्ड आहे, सर्व जनतेला त्याचा लाभ कसा मिळेल यासाठी आपण प्रयत्न करत आहोत आणि त्या सुविधा कशा मिळतील त्याचा प्रयत्न सर्व आम्ही मंडल कार्यकारिणी करणार आहोत. गोष्ट
कोण आहेत प्रमुख कोणी कोण कोण येणार?
या कार्यक्रमासाठी पुणे शहर अध्यक्ष धीरजभाऊ घाटे येणार आहेत, तसेच आम आमदार भीमराव तापकीर, सचिनभाऊ मोरे आहेत, नवले आहेत, म्हणजे परिसरातले सर्व बी जे पीचे का काम करणारे पदाधिकारी येणार आहेत.
नियुक्तीपत्र पण वाटप
नियुक्ती पत्रकाचा पण वाटप या मंडळाची राहिलेली होती, तोही कार्यक्रम आज ठेवलेला आहे आणि त्याचंही पत्रक आपण आज सर्वांना देणार आहोत.
सेवा पंधरवड्यानिमित्त कोणकोणते बाकीचे उपक्रम राबवले?
आता स म्हणजे जे गरज गरजवंत आहेत त्यांच्यासाठी बाबा काय हे देता येईल त्याच्यावरती आपण भर देणार आहे. एखाद्याला मेडिक मेडिक्लेम असेल, हॉस्पिटलच्या काय गोष्टी असतील. आता एक कॅन्सरचं पण आपण महिलांचं ते अल्पदरात ठेवलेलं आहे, म्हणजे जे जास्त किंमत न लागता पाचशे रुपयामध्ये ती पूर्ण कॅन्सरची ट्रीटमेंट होणार आहे. डोळे तपासणी मोफत करून त्यांचे जर मोतीबिंदूचं ऑपरेशन असेल ते पण त्या आपले एच व्ही देसाई शस्त्रक्रिया असेल तर ते मोफत होणार आहे. गोष्ट
नागरिकांचा कशा प्रकारे प्रतिसाद मिळतो?
नागरिकांचा चांगला प्रतिसाद आहे, कारण अशा गोष्टी झाल्या पाहिजे, त्यांना पोचलं पाहिजे आपण, तर ते पोचायचा प्रयत्न आपण करतोय सर्व गोष्टीचा.
काय सांगाल?
नमस्कार. सर्वात आनंदाची गोष्ट अशी आहे की आज आपल्या भारताचे लोकप्रिय पंतप्रधान आणि ज्यांनी पूर्ण विश्वामध्ये आपला आपला एक डंका वाजवलेला आहे, म्हणजे त्यांच्या नावानं पूर्ण विश्व आता भारताला एक वेगळ्या नजरेनं बघायचा प्रयत्न करतो आहे की भारत ही विश्व महाशक्ती होणार आहे. त्यांचा पंच्याहत्तरवा वाढदिवसाच्या या पंधरवड्यामध्ये आम्ही आज जो आयोजन हा जो केलेला आहे, हा आयोजन मोदीजींचा जो स्वप्न आहे की भारताची वस्तू भारतामध्येच निर्मित व्हाय व्हायला पाहिजे आणि त्यांना त्यांच्या लोकल स्थानिक लोकांना तो रोजगार, तो ती बाजारपेठ मिळाली पाहिजे. यासाठी vocal for lo local for vocal या आधारावर ही पूर्ण प्रदर्शनी आणि त्याचं विक विक्री केंद्र आम्ही मोनालीताई आणि कोले मॅडम यांच्या माध्यमातून आपण पूर्ण सौजन्यातून आपण हे सगळं पूर्ण आयोजित केलेलं आहे. भा भारतीय जनता पार्टीचा हा एक लक्षच आहे. त्यांनी आजपर्यंत भारतीय बाजारपेठेला जास्त महत्त्व दिले आहे. विदेशी करण करणाचा मी जेव्हापासून काम करत आहे तेव्हापासून आम्ही विदेशीचा बहिष्कारच केलेला आहे. आणि आज ज्या मोदीजींनी जे आपल्याला सांगितलेलं आहे की भारतीय वस्तूंचाच वापर केला पाहिजे, म्हणून त्यांनी जी एस टी आणि ह्या सगळ्या गोष्टीला सुद्धा किती किती प्रमाणात त्यांनी खाली आणलेलं आहे. तर म्हणून मोदीजींचा हा स्वप्न पूर्ण करण्यासाठी ही प्रदर्शनी आहे. बाकीचे आरोग्यमध्ये म्हणजे सगळे आपण जे करतोय, आज या मॅडम आले आहेत, त्यांनी आपल्या रक्त तपासणीसाठी सुद्धा पन्नास टक्केपेक्षा पन्नास साठ टक्केपेक्षा कमी घेऊन ते पूर्ण पूर्ण पंधरवड्यामध्ये त्यांनी हे सगळं काम केलेलं आहे आणि येणाऱ्या नवरात्रामध्ये सुद्धा ते पण हेच काम करणार आहेत. अशा पूर्ण लोकांना आपण एकत्रित केलेलं आहे. या कारणामुळे आपण मोदीजींचा हा वाढदिवस साजरा करतो आहे. सगळ्यांना या या बाजारपेठेचा किंवा या योजनेचा या सगळा पूर्ण लाभ मिळावा ही सदिच्छा करतो. धन्यवाद.
नमस्कार, मी मोनाली गणबावले. आम्ही स्टॉल म्हणजे एक्झिबिशन्स ऑर्गनाईज करतो. मोदीजींच्या वाढदिवसानिमित्त सरांनी खूप छान कन्सेप्ट ऑर्गनाईज केले आणि आम्हाला संधी दिली, त्याबद्दल प्रथम रुपेश सरांचे आणि जोशी सरांचे धन्यवाद. ही कन्सेप्टच अशी आहे की लोकल फॉर व्होकल, हीच गोष्ट आम्हाला फार आवडली आहे. त्यासाठी आपले स्थानिक जे रोजगार आहेत त्यांना सरांनी संधी मिळवून दिली, ते अत्यंत माफक दरात आहेत, म्हणून ते पण खुश आहेत, आम्ही पण खुश आहे की त्यांना या निमित्त खूप छान संधी मिळत आहे. Thank you.
अ, आपल्या जे महिला आहेत, ज्यांना घरगुती व्यवसाय करतात, त्यांना अगदी चांगला बिझनेस प्लॅटफॉर्म मिळाला आहे. त्याबद्दल रुपेश घुले सर आणि जोशी सरांचं खूप खूप आभार. आणि याच्यातूनच आपली बिझनेसची संकल्पना चांगली मोठी होईल. आणि अ, इथे त्यांनी बरेच कॅम्पिंग केले आहेत की जे गरजू लोकांना त्याचा खूप चांगला उपयोग होईल.
जो आपला seva pandharwada चालू आहे मोदीजींच्या वाढदिवसानिमित्त, तर आपले जे मंडल अध्यक्ष आहे रुपेशजी घुले यांनी अनेक विविध कार्यक्रम इथं ठेवलेले आहे आणि त्यामुळे एक पहिला प्रश्न येतो की महिला बचत गट असतील, काही असतील, त्यांना पहिला प्रश्न येतो की आम्ही तयार करणार आहे पण मार्केट आम्हाला पाहिजे. ते मार्केट मिळवून देण्याचं काम रुपेश दादा घुले यांनी केलेलं आहे. आणि आज मोदीजींच्या वाढदिवसानिमित्त आपण जे विविध कार्यक्रम घेतो आहे आणि तसेच आज मंडळाची मला वाटतं कार्यकारिणीची पण त्यांनी घोषणा आज ते करणार आहे. तर सर्व कार्यकर्ते आणि ज्यांनी ज्यांनी स्टॉल लावलेला आहे त्यांना सर्वांना माझ्या शुभेच्छा. आणि मी पुणे जिल्हा उपाध्यक्ष म्हणून भारतीय जनता पार्टीचं काम करते. तर आम्ही सगळे सक्रिय आहोत आणि मोदीजींच्या वाढदिवसानिमित्त मोदीजींना सुद्धा खूप खूप शुभेच्छा.
करू का? नमस्कार. देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्रभाई मोदीजी अ, यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तसेच अ, मोदीजींच्या वा वाढदिवसानिमित्त आम्ही व- सेवा पंधरवडा अ, निमित्त अ, तसेच भीमरावांना ता खडकवासला मतदारसंघाचे अ, आमदार भीमरावांना तापकीर साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही अ, महिलांसाठी अ, आणि गोरगरीब जनतेसाठी तसेच अ, स्टॉल वगैरे लावलेले आहेत. म- नेत्र अ, नेत्र तपासणी वगैरे आहे. तसेच वेगवेगळे खाद्यपदार्थाचे स्टॉल वगैरे, आ, अ, आधार कार्डची सेवा, ई श्रम कार्ड सेवा, अ, अ, रेशनिंग कार्डचं वाटप, तसेच प पदनियुक्तीचा सुद्धा कार्यक्रम आम्ही या निमित्ताने ठेवलेला आहे.
नमस्कार, मी Uma Roy, Suryanatha paramedical institute and my medipath डायग्नोस्टिकची director. So मोदीजींच्या पंच्याहत्तरव्या वाढदिवसानिमित्त rupesh ghule patil यांनी जे आप- आयोजित केलेलं आहे अ, शिबिर आणि बाकी वोकल फॉर लोकल एक्झिबिशन्स आणि डोळे तपासणी, बाकीच्या सर्व सुविधा फ्रीमध्ये उपलब्ध करून दिल्याबद्दल नागरिकांना खूप छान त्याचा फायदा होतो आहे. आणि आत्ताच सुरुवात होऊन अर्धा तास पण नाही झाला तर एवढी गर्दी वाढली आहे. म्हणजे ह्याच्यावरून आपण अंदाज लावू शकतो की किती नीड आहे लोकांना हेल्थ केअर सर्व्हिसेसची. आता विषय आला हेल्थ केअर सर्व्हिस म्हणजे आपल्याला त्याच पद्धतीने माणसं पण लागतात सुविधा देण्यासाठी. तर ते माणसांची कमतरता भरून काढण्यासाठी सूर्यनाथा डायग् पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट आम्ही सुरू केलेलं आहे. ते नरेमध्ये आहे आणि त्याच्यामार्फत आम्ही जे दहावी पास नापास, बारावी पास नापास जे मुलं आहेत त्यांना आम्ही ॲडमिशन देणार आहोत अगदी माफक दरामध्ये आणि सहाच महिन्यामध्ये त्यांचा कोर्स पूर्ण होऊन त्यांना आम्ही दहा ते पंधरा हजार रुपयाची नोकरी लावून देण्याची सुद्धा हमी देत आहोत. आणि त्याच सोबतीने मॅडपॅथ डायग्नोस्टिक सेंटरने पण इथं सहभाग घेतलेला आहे. जे लोक आहेत सिनियर सिटीजन, त्यांना शुगर, बी पी, थायरॉइड हे अत्यंत गरजेचं आहे करणं.
रुटीन बेसिसवरती. आणि रेट्स खूप हाय असल्यामुळे लोक करत नाहीत वेळेवरती आणि अंगावर काढतात. आणि त्याच्यासोबतच मग आम्ही त्याच्यामध्ये पण सगळे सुविधा, B M I, B P हे ते सगळे मोफत दिलं आहे. आणि बऱ्याचशे जेवढे तपासण्या आहेत त्यांच्या सोयीप्रमाणे त्यांनी कुठलीही तपासणी साठ टक्के डिस्काउंटमध्ये पूर्ण पंधरा दिवस कंटिन्यू ते करू शकतात, अशी सुद्धा ऑफर दिलेली आहे. सो सगळे शेवटी last but not the least, मोदीजींना वाढदिवसाची, पंच्याहत्तराव्या वाढदिवसाची खूप खूप शुभेच्छा आणि thank you organiser यांनासुद्धा खूप खूप धन्यवाद. Thank you.